निलंगा तालुक्यातील काटेजळगाव येथे बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास जोरदार पावसाने झोडपल्याने सर्व रस्त्यावर पाणीच पाणी झालं आणि गावातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालंय. या पावसामुळे काटेजळगाव गावातील राजू निले, अकबर शेख, जब्बार शेख, हमीद शेख, रशीद शेख, संग्राम निले यांच्या घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. कमी वेळेत अधिक पाऊस झाल्याने नागरिकांचं जीवन विस्कळीत झालं. तसेच गावातील शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून अनेक घरांची आणि शासकीय इमारतीची पडझड झाल्याची माहिती सरपंच शरद सोमवंशी यांनी दिली आहे.
आज काटेजवळगा गावामध्ये 4 वाजल्यापासून ते 8:30पर्यंत खूप मोठा पाऊस पडला आहे. ढगफुटी सदृश पाऊस या गावामध्ये झालेला आहे. गावामध्ये प्रत्येक नाल्यानं पाणी आज तुडुंब भरून वाहत आहे. अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. बसस्टँडला जे राजू नीला यांचं घर आहे, यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी शिरून त्यांच्या जीवनावश्यक वस्तू सर्व वाहून गेलेल्या आहेत. त्यांचा आता आज राहण्याचा प्रश्न मोठा निर्माण झाला. या पावसामुळे जिल्हा परिषदची संरक्षण भिंत अर्ध्या प्रमाणात वाहून गेलेली आहे. तसेच भागवत चामगडे यांच्या घरामध्ये सुद्धा नालीचं पाणी गेलेलं, त्यांचं सुद्धा नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तसेच विष्णुनारायण मंदिरासमोर अनेक पाणी, भरपूर प्रमाणात पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा गावाचे दैनंदिन जे काही विस्कळीत झालेले आहे दिसून येते. अनेक प्रकारचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.